हाय फ्रेंड माझं नाव दिव्या आहे माझं वय बावीस वर्ष आहे माझ्या लग्नाला सहा महिने झाली होती एका शहरामध्ये माझा नवरा बँकेस नोकरीच होता त्याला पगारही चांगला होता यामुळे आम्ही एक चांगलं घर भाड्याने घेतलं होतं मला शहरात राहण्याची सवय होती त्यामुळे मला तिथे रमायला फार वेळ लागला नाही माझा नवरा अरविंद हा लग्नानंतरही मला पाहिजे तसं खुश करत नव्हता मी त्याच्याकडे त्या गोष्टीची मागणी केली की तो लगेच विषय बदलायचा आणि भलतंच काहीतरी सांगत बसायचा तो नेहमी त्याच्या मित्राविषयी सांगत असे कारण त्याची आणि माझ्या नवऱ्याची चांगलीच मैत्री होती त्याचं नाव सुमित होतं तो मला नेहमी म्हणायचा हे पहा दिव्या माझा मित्र सुमित तुला भेटण्यासाठी एक दिवस आपल्या घरी येणार आहे त्याच्याशी तू नीट वागायचं आणि नीट बोलायचं तो जे सांगेल तू ते ऐकायचं कोणत्याही गोष्टीला नाही म्हणायचे नाही हे सर्व त्याच्या मित्राविषयी सांगत असताना मी त्याला अचानक म्हणाले ओ मिस्टर तुमचा मित्र काही माझा नवरा नाही माझा नवरा माझ्यासमोर आहे ते त्याचं मी ऐकलं ते त्यांचं मी ऐकलं तुमच्या मित्रांनी काहीही सांगितलं तर मी कसं ऐकू असं बोलणं तुम्हाला तरी शोभत आहे का माझ्या या बोलण्यावर तो जरा चिडल्यासारखा झाला आणि मला म्हणाला मग तुला कसं वागायचं ते वाघ मी तुला काहीही सांगणार नाही पण तो पण तो उद्याच आपल्या घरी येणार आहे त्याचा चांगला पाहुणचार कर तुला जे सुख मिळत नाही त्याविषयी त्याला सांगून टाक माझ्या नवऱ्याच्या अशा विचित्र बोलण्यावर माझ्या लक्षात आलं की त्याचा मित्र नक्की कशासाठी येणार आहे मी त्याला माझ्या घरी येण्यासाठी सुरुवातीला खूप विरोध केला पण तो काही केल्याने ऐकायला तयारच नव्हता यामुळे मी त्याच्या मित्रास घरी येण्यास परवानगी दिली होती त्याने मला त्याच्यासमोर चांगलं राहण्यास सांगितलं होतं त्यामुळे मी चांगलीच तयार झाले होते माझ्या लक्षात आलं होतं की माझ्या नवऱ्याला ते काम जमत नव्हतं म्हणून तो त्याच्या मित्राची मजा माझ्याकडून करून घेणार होता हे माझ्या लक्षात आलं होतं मी देखील या गोष्टीला फार विरोध करणार नव्हते कारण तो मला ते समाधान देत नव्हता रोज रात्री मी त्यासाठी त्याच्याकडे खूप आग्रह धरायचे पण तो काही केल्याने माझी ती इच्छा पूर्ण करत नव्हता लग्नानंतरचे सुख मला मिळत नव्हते यामुळे माझी सतत घरामध्ये चिडचिड व्हायची दुसऱ्या दिवशी सकाळीच त्याचा मित्र सुमित घरी आला होता सुरुवातीला मी त्याला चहा व नाश्ता केला होता थोड्या वेळाने लगेच माझा नवरा मटण आणण्यासाठी बाजारात गेला होता यावेळी घरात त्याचा मित्र सुमित व मी आम्ही दोघेच होतो त्याचा माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळाच होता तो फक्त आणि फक्त त्या भावनेतूनच माझ्याकडे पाहत होता माझा उपभोग कसा घ्यायचा याचा तो विचार करत होता म्हणून त्याला एकट्याला माझ्या नवऱ्याने माझ्यासमोर सोडलं होतं तो माझ्याकडे पाहून वेगळेच इशारे करत होता तो मुद्दाम मुद्दाम म्हणून मला जवळ बोलवायचा आणि विचित्र गप्पा मारायचा तो मला म्हणायचा मी तुझ्या नावऱ्याचा खूप जवळचा मित्र आहे आणि तो आता माझ्या हाताखाली बँकेत कामाला आहे त्याचा पगारच माझ्या हातात आहे त्यामुळे जास्त नाटक करू नकोस मी सांगेन तसं ऐक माझ्या लक्षात आलं की आपल्या नावऱ्याने याला कशासाठी मोकळा सोडला आहे ते थोड्या वेळाने मला त्याने त्याच्याजवळ बसवलं आणि अंगावरून हात फिरवायला हळूहळू सुरुवात केली थोड्या वेळाने मी त्या कामासाठी एकदम गरम झाली होती खरं लग्नानंतरचं मला ते सुख मिळालंच नव्हतं खरं तर वयात आल्यापासून मला त्या गोष्टीची खूप आवड होती पण माझा नवरा ते सुख मला देत नव्हता यामुळे मलाही वाटायचं त्याच्या मित्राकडून ते काम आपण करून घ्यावं मला त्याने दोन्ही हाताने उचलली आणि बेडवर आणले तो मला म्हणाला तुझा नवरा येणार नाही कारण मी तशी सेटिंग लावली आहे यामुळे मी ओळखून घेतलं की हा आपली आता दिवसभर चालणार आहे आमच्याच बेडवर त्याने मला फार वेगवेगळ्या पद्धतीने वापरायला सुरुवात केली तो विचित्र चित्रपट पाहायचा आणि त्याप्रमाणे माझ्याशी वागण्याचा प्रयत्न करायचा दोन तीन वेळा मला त्याने चांगलंच दमवलं होतं आणि त्यांनी मजाही मारून घेतली होती शेवटी दोन तासांनी माझा नवरा मटण घेऊन आला आणि मला म्हणाला आता लवकर स्वयंपाक कर सुमितला लवकर भूक लागली असेल कारण तो फार थकला असेल म्हणून मी दमलेले असताना देखील अर्ध्या तासात सर्व स्वयंपाक केला आणि त्या दोघांना जेव घातले जेवणानंतर माझ्या नवऱ्याला चांगली झोप लागली पण त्याचा मित्र सुमित थोड्या वेळाने उठला आणि माझ्याजवळ येऊन झोपला तिथे येऊन त्याने पुन्हा मला बराच वेळ जमवले माझा नवरा माझा नवरा एवढाही गाड झोपला नव्हता त्यामुळे त्याला हे सर्व काही माहीत होतं तो अधूनमधून बेडजवळ यायचा आणि डोकावून पाहायचा माझी अवस्था पाहून त्याला खूप बरं वाटायचं कारण त्याच्या मित्राला त्याने त्याच कामासाठी आणले होते त्या दिवशी त्याने मला संध्याकाळपर्यंत त्याच्या ताब्यात ठेवले होते त्यामुळे मी चांगलीच थकले होते पुढे चालून दोन तीन दिवसातून तो त्याच्या मित्राला घेऊन यायचा आणि बिंदासपणे माझ्या शेजारी आणून झोपवायचा त्याच्या मित्राची मला चांगलीच सवय झाली होती आणि चटकाही लागली होती यामुळे काही दिवसांनी त्याचं मला काहीही वाटत नव्हतं म्हणून मी फक्त त्याच्यापासून चांगली मजा मारून घेत होते तेही माझ्या नावऱ्या